खरं सांगू, हा शिरा ना मी सगळ्यांना घरात खायला दिला होता. कुणालाच वाटलं नव्हतं की हा मी पपईपासून तयार केलेला आहे. एकदम मऊ, जिभेवर ठेवताच विरघळणारा असा हा पपई शिरा. त्यामध्ये पपईमध्ये उतरलेला स्वाद आणि कचकन दाताखाली पपईचे येणारे तुकडे, हा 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 हा, काय लागत होतं म्हणून सांगू ना. पपई ही नीट शिजवली पाहिजे. ती नीट जर शिजली नाही ना मात्र शिरा ना पाहिजे तसा टेस्टी होत नाही, स्वाद तर त्याचा बिलकुल सुद्धा लागत नाही. म्हणूनच आज आपण पपई कशी शिजवायची, कसा शिऱ्यामध्ये त्याचा वापर करायचा जेणेकरून शिऱ्याचा रंग पण छान येईल आणि त्याचा फ्लेवरही छान येईल, तो अगदी परफेक्ट होईल. त्यासाठी व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. रेसिपी तर एकदमच सोपी आहे, त्यामुळं त्याला पटकन लाईक करा. चला तर मग कुठेही वेळ न घालवता आपण सुरू करूया. तर त्यासाठी आपल्याला इथे लागणार आहे 1 ते 2 कप आपण इथे जाड मध्यम आकाराचा रवा घेतलेला आहे. तर इथे रवा शिरा करायचा असेल ना तर मध्यम जाडीचाच रवा घ्यायचा आहे, बारीक रवा अजिबात घ्यायचा नाही. तर गॅसवरती आपण कढई तापवण्यासाठी ठेवणार आहे. कढई चांगली तापली की मग रवा आपण घालणार आहे. पण रवा आपण घालायच्या अगोदर पहिला चांगलापणे आपल्याला त्याला निवडून घ्यायचा आहे. त्याच्यामध्ये अशी बारीकशे गारा असतात, ते आपल्याला व्यवस्थित साफ करून घ्यायचं आहे. मग गॅस बारीक करायचा आहे आणि चांगला आपल्याला घवळा घवळा एकसारखा हलक्या हलक्या हाताने त्याला हलकासा भाजून घ्यायचा आहे. अजिबात गॅस मोठा करायचा नाही, नाहीतर काय होईल, रव्याला पटक्यान रंग येईल आणि तो कडक होतो आणि काय होतं की पाक किंवा पाणी शोषून घेत नाही, मग त्या शिऱ्याचा पूर्णपणे टेक्स्चरच बदलून जातो. मग तुम्ही इथे पपई शिरा करा किंवा पायनॅपल शिरा करा, नाहीतर साधा शिरा करा, कुठलाही तुमचा शिरा चांगला होणार नाही. रवा मंद आचेवर आपल्याला एक 5 ते 10 मिनिटं चांगला भाजून घ्यायचा आहे किंवा हलका रंग बदलेपर्यंत भाजलात ना तरी सुद्धा चालेल. तर रवा हा आपल्याला कोरडात भाजून घ्यायचा आहे. तर इथं आपण भाजताना अजिबात घी तेलाचा वापर करणार नाहीये. आता बघा रवा हलका रंग बदलत आहे, रव्याला छान सुगंध येत आहे आणि रंग बघा फार असा डार्क झालेला नाहीये. आता ह्याला एका प्लेटमध्ये आपण काढून घेणार आहोत. लगेच आपल्याला त्याच कढईमध्ये 2 ते 3 चमच आपण तूप घेणार आहोत. मग लगेच त्याच्यामध्ये आपल्याला थोडेसे काजू, थोडेसे बदाम तसंच आवडीप्रमाणे मनुके घेणार आहोत. तर इथे तुम्ही तुमच्या तुमच्या आवडीप्रमाणे कुठलेही ड्रायफ्रुट्स घेऊ शकता. हलकेसे 2 मिनिटं आपण तुपामध्ये त्याला भाजून घेणार आहोत. फक्त 2 मिनिटाकरताच भाजणार आहोत, जास्त ह्याचा सुद्धा आपल्याला कलर बदलायचा नाहीये. मग ह्याला 2 मिनिटं भाजल्याच्या नंतर ह्याला सुद्धा आपण दुसरी प्लेट घाण न करता रव्यामध्येच काढून घेणार आहोत. आता आपण ड्रायफ्रूट भाजल्याच्या नंतर त्याच तुपामध्ये आपल्याला लगेच कापलेली पपई घालायची आहे. मंद आचेवरती आपल्याला पपई चांगली परतून घ्यायची आहे आणि झाकण ठेवून त्याला बारीक गॅसवरती न पाणी घालता आपल्याला वाफेवर शिजवायला ठेवायचं आहे. साधारण 10 मिनिटातच आपण झाकण काढूया आणि चमच्याने किंवा पावभाजीच्या मॅशरने त्याला असं हलका हलका असा दाब देऊया. साधारण 15 मिनिटं मी पपई मस्तपैकी मऊसूत अशी छानशी शिजवलेली आहे. आता लगेचच ह्याच तुपामध्ये जर तुम्हाला इथं तूप ऍड करायचं आहे तर तुम्ही एक्स्ट्रा ऍड करू शकता, नाहीतर एवढ्या ह्याच्यातच बनवू शकता. तर आपण लगेचच ह्याच्यामध्ये भाजलेला रवा आपण त्यात ऍड करणार आहोत आणि पपई आणि भाजका रवा ह्याला आपण छानसं मिक्स करून घेणार आहोत. तर साधारण मी इथं 1 कप रवा घेतलेला आहे. तर एका कपाला मी साधारण पाव कप साखर घालत आहे. साखर रव्यात घालून चांगलं मिनिटभर परतून घेणार आहे. मग त्याच्यामध्ये 1 चम्मच वेलची पावडर घालून मी 2 मिनिटं चांगलं मिक्स करून घेणार आहे. आणि आता ह्याच्यामध्ये आपल्याला गरम पाणी घालायचं आहे, तर त्यासाठी दुसऱ्या गॅसवरती आपण पातेल्यामध्ये पाणी गरम करण्यासाठी ठेवणार आहे. तर पाण्याला छानशी उकळी आली की गॅस बंद करून घेणार आहे. आणि साधारण आपला 1 कप रवा आहे तर त्याच्यात 3 पट आपल्याला पाणी घालायचं आहे. लक्षात ठेवायचं इथे की पाणी आपण रव्यामध्ये ऍड करताना गॅस नेहमी बारीकच ठेवायचा आहे, नाहीतर रवा असा उडून आपल्या हातावरती येऊ शकतो, त्याची काळजी घ्यायची आहे. त्यासाठी आपल्याला गॅस नेहमी बारीकच ठेवायचा आहे आणि मग पाणी ओतायचं. आणि त्याच्यामध्ये चव वाढवण्यासाठी आपण इथे अर्धा कप दूध घालणार आहोत. हे ऑप्शनल आहे, तुम्ही नाही घातलात तरी चालेल. गॅस कमीच ठेवणार आहे आणि चांगलंपणे मिक्स करून घेणार आहे. पाणी घालून ह्याला पटापट आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे की याची गुठळ्या तयार होणार नाही. आणि मग झाकण ठेवायचं आहे आणि वाफ काढायची आहे. तर इथे मी अंदाजे पाण्याचं प्रमाण सांगितलेलं आहे. तसं तर बऱ्यापैकी एवढंच पाणी रव्याला लागत असतं. कधी कधी काय होतंय की रवा जास्त जाड असेल किंवा तो कधी खूप जुना असतो, अशा परिस्थितीमध्ये आपल्याला थोडं जास्त थोडं कमी पाणी लागू शकतं. साधारण आपले 5 मिनिटं झालेले आहे वाफ काढून. ताट काढून बघूया. अशा पद्धतीने आपल्या दणदणीत वाफ बसलेले आहे. बघा मस्तपैकी असं तूप वरती आलेलं आहे. मस्त असं छान पुन्हा आपल्याला एकसारखं मिक्स करून घ्यायचं आहे. तर पुन्हा 5 मिनिटं आपल्याला झाकण ठेवून परत ह्याची वाफ काढायची आहे. गॅस इथं आपल्याला कमीच ठेवायचा आहे, कुठेही आपण गॅस वाढवलेला नाही. अगदी सुरुवातीला रवा भाजण्यापासून ते पाणी टाकण्यापर्यंत आपण कुठेही गॅस वाढवलेला नाही. बारीक गॅसवरती जेवढा आपण रवा करणार ना तेवढा तो खमंग होत जाणार. रव्यामध्ये आपण पाणी घालायच्या अगोदरच सगळ्या वस्तू आपण मिक्स केलेल्या आहे, त्यामुळे बघा इथं किती छानसं शिजलेलं आहे. परत त्याला आपण छानसं एकजीव करून घेणार आहोत. तर त्याचा फ्लेवर सगळा या रव्यामध्ये उतरला पाहिजे. आता या स्टेजला अजून आपण 5 मिनिटं झाकून ठेवणार आहोत. तर बघा ह्याला किती छानपणे आपण मिक्स करून घेतलेला आहे. मंद आचेवरच छान एकजीव करून झालेला आहे, म्हणजे पपईचा रस सगळा त्यात उतरलेला आहे आणि तो सगळ्या रव्याला एकसारखा छानसा लागलेला असतो आणि त्यामुळे तो छानसा मुरलाही जातो. तर इथं बघा बिना आपण कुठलाही रंग घातलेला नाही तरी सुद्धा शिऱ्याला किती छानसा असा सुंदर रंग आलेला आहे. एकदम असा मऊसर शिरा तयार झालेला आहे आणि मध्ये मध्ये पपईचे चंक्स असे किती सुंदर दिसत आहे. आपण हा शिरा कमीत कमी तूप वापरून अगदी छानसा बनवलेला आहे. तर इथं तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे तुपाचं प्रमाण कमी जास्त करू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक, कमेंट, शेअर नक्की करा. चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब केल्याशिवाय बिलकुल सुद्धा जाऊ नका. चला तर मग पुन्हा भेटूया अशा छान छान आणि मस्त मस्त रेसिपी सोबत pradnyas mejwani चॅनलमध्ये.